ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सीतारामचंद्राय नमः. हनुमंत अत्यंत विश्वासी, कपट सर्वता नाही मानसी. मानिले त्याची वचनाशी, निजमानसी कपीनाथे.
असतो. माझ्या सद्गुरुनाथाला नमस्कार करून, भाविकांना नमस्कार करून कधीचं अनुसंधान अशा प्रकारे आहे. या ठिकाणी असणाऱ्या हनुमंतांना काळनेमीची खूप विनंती केली, माझ्या सद्गुरूचं कार्य झाल्याशिवाय मला तुम्ही आग्रह करू नका. पाहिजे तुमचा लईच पाहुणचार व्हायचा म्हणलं तर पाणी तरी द्या. आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी हनुमंत बोलले आणि हनुमंत बोलल्यानंतर आणि काळनेमी त्या ठिकाणी काय सांगू लागला आहे?
साधू वचनी विकल्प करी तो नर महादुराचारी, यश न पावे तो संसारी, चराचरी अति निंदा.
हा, अशा प्रकारे या ठिकाणी हनुमंत बोलू लागलेले आहेत की जर आपण साधू संतांचं बोलणं जर आपण ऐकलं नाही आहे तर या ठिकाणी प्रपंचामध्ये कधी यश प्राप्त होत नाही आहे. नवे नवे जगामध्ये त्या ठिकाणी त्याला अपयशच प्राप्त होतं. म्हणून त्या ठिकाणी हनुमंत काळनेमीला बोलू लागलेला. बोला.
ऐसा निश्चय करुणे पूर्ण मानो ऋषीचे वचन, मग दृष्टी सरोवर लक्ष्मण उदक पान करो.
आणि अशा प्रकारे हनुमंताने विचार केला. विचार करून त्या ठिकाणी असणाऱ्या काळनेमीला हनुमंत बोलले आणि त्या असणाऱ्या हनुमंतानं काय केलं की त्या असणाऱ्या तळ्याच्या शेजारी आणि पाणी असलेलं आणि त्या ठिकाणी पाणी पिण्याकरता येऊ लागलेली आहे.
उदक पान हनुमंत करावया उदका
आता
रिगताची पाहे तेता पायी त्वरित धरियला.
हो, काय सांगायचं महाराज, त्या ठिकाणी असणाऱ्या हनुमंतांना म्हणले पाणी पिण्याकरता ज्या वेळेला तळ्यापाशी आले त्यावेळेला हनुमंतांना आपला पाय म्हणले त्या असणाऱ्या तळ्यामध्ये पाण्यामध्ये टाकला. पाणी प्यायचं आहे म्हणून एक पाय त्यांनी तळ्यामध्ये ठेवला आणि असणारी मगर त्या ठिकाणी होती, त्या मगरीनं त्या असणाऱ्या हनुमंताचा पाय धरला म्हणतात.
ब्रह्मशापे सगळे ग्राही हनुमान धरिला दक्षिण
पायी.
येरुन धडाविल पायी भय नाही कोणाचे.
अहो, या ठिकाणी असणारी ग्राही म्हणजे मगर आहे, पाण्यातली मगर आहे.
त्या ठिकाणी असणारी या ब्राह्मण लोकांच्या ऋषी लोकांच्या शापाच्या मुळं तिला त्या ठिकाणी ती मगर होऊन त्या पाण्यामध्ये पडावं लागलं. त्या ठिकाणी त्या मगरीनं काय केलं, त्या हनुमंताच्या आणि उजव्या पायाला तिनं धरलं धरलं. त्या ठिकाणी भीती कशाची नाही आहे. संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाये. मग त्या ठिकाणी त्या मगरीनं काय केलं महाराज, त्या बघा असणाऱ्या हनुमंताचा आणि उजवा पाय त्या ठिकाणी धरलं म्हणतात.
स्वभावे निधराविले त्यावर श्रीरामाचा किंकर.
किंकर.
जमू शके काळ चक्र ग्रह किंकर काय त्या पुढे.
अहो त्या ठिकाणी असणारे हनुमंत कसे होते महाराज, अगोदर तर ताकदवर होते, बलवान होते, धीरज होते, धैर्य होते त्यांच्याजवळ. आणि त्याशिवाय दुसरी गोष्ट म्हणजे असणाऱ्या भगवान प्रभू रामचंद्राचा दास आहे ना हनुमंत, त्या भगवान प्रभू रामचंद्राचा दास आहे. मग त्या ठिकाणी इतर त्या ठिकाणी ग्रह असो, काय काय असो, काय तिथे त्याच्या पाठीमागं दुःख असो, कुठल्या प्रकारचं संकट असो, त्या ठिकाणी त्याला काय होऊ शकत नाही आहे. का की या ठिकाणी भगवंताचा जो दास झाला त्याला कुठल्या प्रकारची भीती नाही. अशा प्रकारे या ठिकाणी आणि हनुमंताचा पाय धरला, काय करतात
करोली श्रीराम नामे भूतकाळ पाय सोडिता सत्वरे कडे पडली उत्तर दिव्य शरीर.
उपकार येऊन. ज्या वेळेला असणाऱ्या आमच्या हनुमंताचा पाय त्या मगरीनं धरला, पाय धरल्याबरोबर त्या ठिकाणी हनुमंताचा प्रभू रामचंद्र भगवान <coughs> सगळी झोपले बघा. मगाशी त्या मावशाचं लय भांडण तिथं चालू होतं, कल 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 कल, आणि आता डोळे झाकून बसल्या. प्रभू रामचंद्र भगवान. अशा प्रकारे आमच्या हनुमंतानं भगवान प्रभू रामचंद्राचा जयघोष केला. ज्या पायाला मगरीनं धरलं होता आणि तो पाय त्यानं झटकला, ती असणारी मगरी तळ्याच्या वरी त्या कडेवर येऊन पडली म्हणा.
कपटे करो सर्वथा श्रीराम भक्ताचे पाय धरिता कळी काळात हानो आता शान मुक्ता सत्संगे.
लाता. काय सांगायचं त्या माणसाने त्या असणारी या साधूंच्या म्हणजे त्या भगवंताच्या आणि भक्तांना किती जरी कपटानं काही जरी केलं तर त्या असणाऱ्या संताला काय होऊ शकत नाहीये, त्या सद्भक्तांना त्या ठिकाणी काही होऊ शकत नाहीये. या ठिकाणी कपटानं जरी तिनं पाय धरलेला असेल तर त्या ठिकाणी काय सांगितलं की त्या असणाऱ्या भगवंत प्रभू रामचंद्राच्या नामाखाली नामापरते तत्वाचा नायरी अन्यथा वाया अनेक पत्न्याला असेल जणी अशा असणाऱ्या भगवंताचं नाम चिंतन केलं, मग त्या ठिकाणी ती कपट काय करणार आहे बघा.
दंडक सुते बुद्धते धारा शापे राक्षस सत्व पावला तो अंगद थापा हानितला तात्काळ केला निर्मुक्त.
हा, आणि अशा प्रकारे दंडक राजाचा मुलगा त्या ठिकाणी आणि त्याचा सारा असाच उद्धार झाला. तसंच म्हणजे या ठिकाणी असणाऱ्या भगवंताचा जो दास आहे ना, त्याचा उद्धार झाल्याशिवाय काय करू शकत नाही. त्याला त्या ठिकाणी यम काळ काही करू शकत नाही. अशी अवस्था त्या असणाऱ्या हनुमंताची आहे म्हणून सांगतात.
दक्ष शाप नारदासी दोन मुहूर्त स्थिर
राशी.
तो द्वारके आहे वर्षानुवर्षी सत्संगाशी शापन.
अहो, या ठिकाणी असणाऱ्या सत्संगामध्ये असणाऱ्या माणसाला कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी असणारा शाप देऊ द्या. दक्ष राजानं त्या असणाऱ्या नारदाला सांगितलं होतं, दोन मुहूर्त तू एका ठिकाणी स्थिर राहणार नाहीये. परंतु त्या ठिकाणी काय सांगायचं, तो असणारा नारद आणि असणाऱ्या द्वारकेच्या ठिकाणी सारखा त्या ठिकाणी त्या भगवंतापाशी असायचा. अशा प्रकारे का सांगायचं म्हणजे की या ठिकाणी जो भगवंताचा दास झालेला आहे, जो भगवंताचं चिंतन करतो, त्या ठिकाणी त्याला कुठल्या प्रकारची बाधा होऊ शकत नाहीये, असं नाथ महाराज सांगू लागले.
जळचर ग्राही शाप दग्ध लागता हनुमंताचे पदे नखाग्रे झाली शुद्ध सुखाघात संत चरणी.
हो, त्या ठिकाणी सुख झाले संत चरणी. अशा प्रकारे असणाऱ्या हनुमंताचा पाय त्या मगरीला लागलाय. ती कडेवर येऊन पडलेली आहे, तळ्याच्या बाहेर येऊन पडलेली आहे. आणि त्या ठिकाणी त्या असणाऱ्या मगरीला त्या ठिकाणी कसं झालं? सुख झालं, प्राप्त सुख झालं. कशामुळं सुख झालं? आपला तो एक देव करून घ्यावा, त्याने विन जीवात सुख नाही आहे. देवाला आपल्याशी करायचं म्हणजे संताचा संग धरावा लागतो आणि संतांच्या संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे. अशा प्रकारे त्या मगरीला त्या ठिकाणी सुखाचं झालं म्हणून सांगतात.
लागता कपीचे सांडिले शापजन्य शरीर लाहोन यव यव सुंदर गगना सत्वर
चरण. उसळले. त्या ठिकाणी त्या मगरीला त्या ऋषीचा शाप होता आणि त्या ठिकाणी त्या मगरीचा उद्धार झाला. कुणाच्यामुळं उद्धार झाला? संतांच्यामुळं उद्धार झाला. कोण संत? हनुमंताचा पाय त्या मगरीला लागला आणि त्या ठिकाणी मगरीचा उद्धार झाला आणि आकाश पंथाला ती उसळून गेली म्हणतात.
अंतरिक्ष गगनांतरी कोणी बोलत सुंदरी विजयी होवी
केसरी.
निरंतरी राम.
अहो, त्या ठिकाणी मगरी आकाश पंथाला उसळून गेली खरं, पण आकाश पंथाला जाताना त्या मगरीनं आणि आमच्या हनुमंतरायाला त्या ठिकाणी काय सांगितलं? अरे, तुझ्या चरणाच्या स्पर्शानं माझा उद्धार झाला, तर या ठिकाणी हे हनुमंता, तू जिथं जाल तिथं तुझाच विजय झाल्याशिवाय राहणार नाहीये. अशा प्रकारे ती मगरी आणि हनुमंताला बोलू लागली.
कर जोडोनिया बंदन करोनी विनवी हनुमान.
मन.
मे विधुल मालिनी अप्सरा जाण स्वर्गभूषण स्वर्गीचे.
हो, या ठिकाणी असणाऱ्या त्या मगरीनं आणि असणाऱ्या स्त्री रूपामध्ये ज्या वेळेला प्रगट झाली त्यावेळेला दोन्ही हात जोडले, हनुमंता, तुझ्यामुळं मला आणि माझा उद्धार झाला. मी कोण आहे? स्वर्गातली स्वर्ग अंगण आहे. अशा प्रकारे असणारी ती मगरी त्या ठिकाणी बोलू लागली.
यापुढील वाचक लक्ष्मण सात्विक उबलदन सौंदर्य म्हणजे यांचे चिरंजीव, बापलेकाची जोड.
आई दादा, आपल्याकडे पाणी किती उभी आली.
डॉक्टर साहेब आहेत बरं का? डॉक्टर लक्ष्मण उबलदन.
बोल. खाली खाली. हां.
प्रभु रामचंद्र
भगवान की जय.
पवनसुत हनुमान
हनुमान की जय.
श्री गणेशाय नमः. कर जोडून या वंदन करोनी विनवी हनुमान. मे विद्युन्मालिनी अप्सरा जाण स्वर्गभूषण स्वर्गीचे.
बोला पुढं.
सूर्य प्रभे समविमान करोनी विचरता गमन भास्करे क्षोभोनी आजान ऋषी आश्रमे विमान पाडिले.
आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी असणारी विद्युन्मालिनी म्हणजे ती मगरी त्या ठिकाणी हनुमंताला सांगू लागली आहे. काय सांगायचं देवा हनुमंता म्हणले तुला, मी त्या विमानात बसून आकाशपंथानं गमन करीत होते, फिरत होते आणि त्या ठिकाणी असणारा सूर्य जास्त चापलेला होता. त्या चापल्याच्या मुळं तो आणि मी त्या असणाऱ्या ऋषी आश्रमामध्ये येऊन पडले. अशी असणारी स्वतःची कहाणी ती मगरी म्हणजे ती असणारी विद्युन्मालिनी आणि त्या हनुमंताला सांगू लागलेली आहे.
तेने क्षोभले मुनीश्वर क्रोध चढले दुर्धर.
न विचारीसी पात्रा पात्र कामाचार.
अरे ज्या वेळेला मी त्या ऋषी आश्रमामध्ये पडले त्या वेळेला ती ऋषी लोक माझ्यावर रागावलेले आहेत आणि रागावून त्या ठिकाणी ऋषी लोक मला म्हणतात, तू पात्रा पात्र लहान थोर तू बघत नाहीये तू आणि या ठिकाणी तू पडलेली आहेस. म्हणून त्या ठिकाणी ऋषी लोकांनी काय शाप दिला बल.
महाग्राह जैसा कोणी येऊनी झोंबे दाटुनी, तैसी आली सी धावुनी आश्रम लक्षुनी.
अहो एखादा दुष्ट माणूस असताना उगाच काय कुणी खोड केली नसली तर त्याला जाऊन पळत त्याला धक्काबुक्क द्यायचं आणि तशी तू या ठिकाणी आलेली आहे. अशा प्रकारे त्या ठिकाणी ऋषी लोकांनी आणि मला शाप दिला. ती मगरी त्या हनुमंताला सांगू लागलेली आहे.
ग्रहायसी धावसे ते तू महाग्रामी ग्राही होसी, ऐसी शापली वेगेसी तेने ग्राहत्वासे पावले.
हो म्हणून या ठिकाणी हनुमंता, अरे त्या ऋषीने मला असा शाप दिला की त्या ठिकाणी ऋषी लोक मला म्हणले एखादी घार जशी यावी ना आणि फाडकन त्या असणारा निवद वगैरे उचलावं ना, आणि तशी तू न विचार करता आणि तो आमच्या आश्रमामध्ये येऊन पडलेत. म्हणून त्या असणाऱ्या ऋषीच्या शापानं हनुमंता मी या ठिकाणी ग्राही म्हणजे या ठिकाणी असणारी मगर होऊन या पाण्यामध्ये पडलेली आहे. अशा असणारी मगर आणि हनुमंताला बोलू लागलेली आहे.
त्या शिवोनी शरणागत म्या पार्थिले ते महंत रवी म्या केले उद्वत दंड मज झाला.
अहो त्या ठिकाणी आणि अशा प्रकारे मला त्या ऋषीने शाप दिला त्यावेळेला मला दुःख झालं. पुन्हा त्या ठिकाणी मी त्या ऋषीच्या समोर हात जोडून बसले आणि त्यांच्याकडून शाप मागून घेतला. अशा प्रकारे ती असणारी गाही आणि त्या ठिकाणी हनुमंताला आपली स्वतःची झालेली स्थिती आणि सांगू लागलेली आहे.
साधुसी जो करी छळन अथवा करी उद्धतपण किंवा करी जो हेळण तत्काळ पतन तुपावे.
या ठिकाणी नाथ महाराज सांगू लागलेले आहे, साधूचा जो कधी खेळी छळन कुणी असू द्या, साधा माळकरी असू द्या, नवे नवे माळकरी नसला तर त्याच्या कपडाला गंध जरी असू द्या, ती सुद्धा नसू द्या, मग कुणाच्या संगतीनं पुतीला चाललेला ऐकायला असू द्या, त्याची कधी विटंबना करायची नाही आहे. लय झालं बाबा आता आमच्याच्या नादाला लागला, काय पोचा करतो, काय भजन करतो, काय नाही महाराज, फार दूषण आहे ते, फार मोठं दूषण आहे. चाललंय ना, जाऊ द्या ना त्याला. आजपर्यंत त्यांना वाईट कामं केली, आता तर निदान चांगल्या संगतीला चाललंय, जाऊ दे ना, कशाला त्याला वाईट बोलायचं. म्हणून या ठिकाणी नाथ महाराज मागतात, सज्जन कधी त्या असणाऱ्या तशा माणसाची कधी निंदा करू नये, कधी त्याला दुःख देऊ नये, तो करतो त्याला करू द्यायचं. अशा प्रकारे या ठिकाणी नाथ महाराज सांगू लागले.
नवती पुराणीच्या कथा माझा अनुभव प्रत्यक्षाता, जे उपेक्षित साधू संता त्यासी खस्ता
अरे, ज्याची उपेक्षता करतात, साधू संत घरला आलेली आहेत, निदान त्यांना या तरी म्हणावं, नाही या तरी म्हणत, नुसतं चालता चालता त्याला पाणी जरी प्या म्हणावं ना, पण त्याची साधू संतांची जो उपेक्षता करतात ना त्याचे आणि विटंबना करतात ना, त्याला नरकवासाशिवाय दुसरीकडे जागाच नाही महाराज. अशा प्रकारे नाथ महाराज सांगू लागले. बोला.
हॅलो, या पुढील वाचक तुकाराम देशमुख पिंपळगाव आणि सूचक अरुण पाटील नरखेड. त्यानंतरचे सूचक तानाजी उकिरडे बोरगाव.
ऐसे विनविता ऋषी जनती होनी प्रसन्न मज दिदले वरदान तुझे उद्धरण हनुमंते.
हा, आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी ग्राहीनं त्या असणाऱ्या हनुमंताला सांगितलं आणि मला त्यांनी उशाप दिला, जो साधू संत तुझ्याकडे येईल आणि त्यांच्या कृपेनं आणि तुझा उद्धार होईल, अशा प्रकारे मला आणि त्यांनी सांगितलेलं आहे. अशी ग्राही आणि हनुमंताला त्या ठिकाणी बोलू लागले.